Arriving on platform number one, express coach slow local for Bandra. Platform क्रमांक एक वर आलेली लोकल बांद्र्याला जाणारी धीमी.
पोरींच्या बॅगमध्ये पैसे नसले तरी चालतात, पण मेकअपचा बॉक्स हा असलाच पाहिजे. त्याचं हे उदाहरण. काय माकडासारखं तोंड रंगवत आहे बघा. चर्चगेट स्टेशनला उतरून आता आम्ही जात आहोत मरीन लाईन्सला. फायनली आम्ही पोचलो आहोत मरीन लाईन्सला. सुट्टी असल्यामुळे सर्वांना खूप आज गर्दी आहे. रात्रीच्या अंधारात तुम्हाला काय दिसणार नाही, फक्त माणसेच दिसतील. किती गर्दी आहे बघू शकता. आपल्या व्हिडिओची पुढील सूत्र दादा सांभाळणार आहे.
हॅलो मित्रांनो, मी आज मरीन ड्राईव्हला आलो आहे. माझ्यासोबत माझे फॅमिली मेंबर आले आहेत, त्यासोबतच माझी बायको आली आहे, बायको, माझे बाबा आले. बाबा काम सोडून, गावचं काम सोडलेत आणि इथे मुंबईला आलेत फिरायसाठी. माझी आई बिन कामामध्ये का काम चुकार एकदम. हा चल जा जा जा. हे आमचा भा- भाऊ टपोरी, फक्त फिरायची कामं एक नंबर. हा ही माझी होणारी वहिनी बघ. हा बाय. ही माझी सोनू, दहावीची परीक्षा सोडून इकडे आले. आणि हा आमचा युट्यूबर चॅनल.
नमस्कार मंडळी, व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
संकेत.
मस्तपैकी आम्ही माणूस फिरून आलो, आता बर्गर खातोय.
हा भुक्कड आहे, याला खूप खूप बर्गर आवडतो.
पण कुठला आम्ही माहिती जम्बो किंगचा.
हं? दादा, अरे वा.
यार, माझा मी अजून ओपन नाही केलेला, सो वेट अँड वॉच.
तू त्याला बोल आधी, आम्ही आज नाईटला पार्टी करायला आलो.
हाय, आम्ही नाईटसाठी पार्टी केला आणि मुंबई बर्गर खातोय.
हो.
लॉंग टाइम. चला, मी पण बोलते, ते पण बोलताय.